Maratha आंदोलक manoj jarange पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ करून त्यांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी जी आहे ती मराठा आंदोलकांनी केलेली आहे. मागील 2 दिवसांपासून अंतरवाली सराटी आणि ज्या ठिकाणी manoj jarange patil राहतात या ठिकाणी ड्रोनद्वारे पाळत ठेवली जात आहे असा आरोप जो आहे तो या मराठा आंदोलकांनी केलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत. दादा, काय सांगणार, तुम्ही आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय निवेदन दिलेलं आहे?
मराठा योद्धे जरांगे पाटील ज्या ठिकाणी अंतरवाली सराटी येथे राहतात आणि त्या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून आंदोलनही सुरू आहे त्यांचा आणि मराठा समाजाचा प्रचंड त्या ठिकाणी आंदोलन झालं मराठा योद्धे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. परंतु काही मध्यंतरी काही जातीवादी शक्ती मराठ्यांना टार्गेट केलं आणि मराठ्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी राज्यात अनेक प्रकारचं जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण गेल्या 2-3 दिवसापासून आदरणीय manoj jarange patil ज्या ठिकाणी मुक्कामी राहतात त्या ठिकाणी ड्रोन कॅमेरेद्वारे त्यांच्यावर पाळत ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणून आम्हाला त्यांना एक संशय येतो की तो काही घातपाताचा प्रकार तर नाही आहे ना, म्हणून त्यामुळं आम्ही आज पोलीस अधीक्षक जालना यांना सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं आणि तात्काळ मनोजदादा जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी असं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
manoj jarange पाटलांच्या सुरक्षिततेमध्ये पोलीस प्रशासन कमी पडतं असं वाटतं तुम्हाला?
पोलीस प्रशासन कमी पडत नाही आहे, पण कसं असतं, Z+ सुरक्षा असली तर मग लोकांना म्हणजे जे काही जातीवादी शक्ती असतील ज्यांनी जो काही आता ते प्रकार त्यांना सुरू केलेला आहे ड्रोनद्वारे त्यांना कुठेतरी वचक बसल. नाही तर मराठा समाज तर Z+ म्हणजे कोणताही प्लस असू शकतो. मराठा समाजाला सुरक्षा करण्याचं ठरवलं तर मग कोणती सुरक्षा हे होणार नाही.
ड्रोनद्वारे जी टेहळणी होते, जी पाळत ठेवली जाते, नेमकं कोण करत असेल, काय वाटतं, काय संशय?
नेमकं आता नाव सांगता येणार नाही, पण काही स्वयंघोषित काही ओबीसींचे नेते ज्यांनी जातीय तेढ निर्माण केलं राज्यामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये इतर लोकांना भडकवण्याचं काम केलं, पण तरी आज आमच्यासोबत मराठा समाजासोबत ओबीसींचे सर्व ओबीसी बांधव आमच्यासोबत आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या ज्या काही जाती आहेत त्यांनी मराठा समाजाच्या विरोधात म्हणजे आंदोलन उभं केलेलं आहे, त्यांनी जातीय तेढ निर्माण केलं, अशा लोकांवर आमचा संशय आहे.
बरं दादा, काय सांगणार, काय वाटतं, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस अधीक्षकांना, नेमकी काय मागणी केली आहे आणि काय सांगणार सुरक्षिततेबद्दल?
मराठा योद्धे manoj jarange patil हे आमचे एक प्रेरणास्थान असून आमच्या समाजाचं सर्वात मोठं नेते आहे. जर आज हे आमच्या नेत्याला जर टेहळणी करून हे काही डावपेच करत असत तर माझा तर सरळ सरळ सरकारवरच रोष आहे. कारण सरकार हा manoj jarange पाटलाला कुठंही रोखू शकत नाही, त्याचा प्लॅन घातपात करूनच करू शकते. त्याच्यामुळे हे सरकारनं हे असे कोणतेही षडयंत्र रचू नये. सरकारला manoj jarange patil कोणत्याही याच्यात सापडत नाही, त्याच्यामुळे SIT लावली, त्यांना अजून भरपूर प्रयोग करून पाहिले, समोरचे विरोधी OBC उभा केले, तरीही manoj jarange patil काही त्याच्या ह्याच्यात येत नाही. त्याच्यामुळे यांनी हे शासनाचंच काहीतरी यंत्रणा असू शकते, हेच आम्ही एक तर शासनावरच रोष व्यक्त करतो.
manoj jarange पाटलांनी वारंवार आरोप केलेले आहेत की जे सरकारचे डाव होते आम्ही हे वारंवार उधळून लावलेले आहेत, तर मग हा पण एक सरकारचा डाव असू शकतो.
100% याच्यात सरकारचा का डाव नाही शकत, कारण हे सरकारला येत्या विधानसभेत हे डाव पुरवणारा नाही जरांगे पाटलाचा, कारण हे आरक्षणाचा प्रश्न सोडित नाही. हे समाजात वाद लावून हे आरक्षणाचा प्रलंबित होते, त्याच्यामुळे हे सरकारला पुरवणार नाही. त्याच्यामुळे एक पेच निर्माण झालेला आहे सरकारपुढे, त्याच्यामुळे हे एक षडयंत्र राहू शकतं सरकारचं.
आपल्यासोबत manoj jarange patil यांचे समर्थक आहेत किशोर आबा मरकड. आबा, काय सांगणार, काय वाटतं तुम्हाला हे जे प्रकार घडतात 2 दिवसापासून, नेमका कोणाचा हात असेल यामागे?
नाही, हात कोणाचा असेल हे शोधण्याच्यासाठी आज निवेदन दिलंय. मुळात ज्यांचाही हात असेल ना तर त्यांना एक या आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की अशा पद्धतीने कधीच मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील हे खंबीर नेतृत्व आहे, कणखर नेतृत्व आहे, प्रामाणिक आणि इमानदार नेतृत्व आहे. अशा लोकांना ज्यावेळेस कुठेच आपण त्या ठिकाणी सापडू शकत नाही, तर अशा माध्यमातून जर तुम्ही सापडण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकतायत. कारण महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज आणि इतरही जाती धर्मातील जे गोरगरीब जनता आहे ती मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठाम आहे. आता कालचाच जर ड्रोनचा जो विषय वाऱ्यासारखा पसरला त्यावेळेस अक्षरशः महाराष्ट्रातून एवढे फोन त्या ठिकाणी येत होते की आम्ही सुरक्षेसाठी स्वतः त्या ठिकाणी कुणावर न विश्वास ठेवता आम्ही स्वतः त्या ठिकाणी येतोय. म्हणजे एक सर्वगुण संपन्न आणि त्याचबरोबर सर्वश्रेष्ठ नेतृत्व त्या ठिकाणी आहे. त्या कारणानं त्यांच्या सुरक्षेसाठी जेवढी यंत्रणा कामाला लागायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून झेड प्लस सुरक्षेची आज मागणी आम्ही केलेली आहे आणि मराठा समाजही त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेसाठी सक्षम आहेत.
पोलीस अधीक्षकांनी काय म्हटलंय नेमकं, ते Z+ सुरक्षा पुरवणार आहेत का किंवा कधी पुरवणार आहेत?
मुळात ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस सगळ्या बाबी त्यांनी जाणून घेतल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जी चर्चा झाली ती अशी होती की सुरक्षेच्या कारणातून जे जे आपल्याला त्रुटी त्या ठिकाणी आहेत किंवा जे जे तुम्हाला वाटतं ते ते आम्हाला सांगा, ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करू असं आश्वासन त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांनी दिलं. त्याचबरोबर झेड प्लस सुरक्षेसाठी त्यांना आपण निवेदनच दिलं आहे, पण त्याचबरोबर पुढेही जो काही फॉलोअप त्यासाठी घ्यावा लागणार आहे तोही अत्यंत वेगाने आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
12 जुलैपासून manoj jarange patil शांतता रॅली सुरू करतायत, अवघे काही दिवस शिल्लक आहेत, तर मग त्याला अनुसरून किंवा मग जो सरकारला manoj jarange पाटलांनी अल्टिमेटम दिलेला आहे त्याला अनुसरून हे पाळत ठेवली जात असेल?
असू शकतं, कारण रात्रीच्या वेळी हे अशा स्वरूपाची पाळत ठेवणं म्हणजे हे घातपाताचंच एक लक्षण आहे. याच्या शक्यता दाट त्या संदर्भातली आहे. आम्ही सगळेजण सहकारी देखील त्या पद्धतीने जागरूक आहोत, डोळ्यात तेल घालून आहोत. परंतु जेव्हा योद्धा त्या ठिकाणी अशा अशा कुठल्याही पद्धतीमध्ये सापडत नाही त्यावेळी निश्चितच असे प्रकार होण्याची संधी असतात. परंतु यावेळी अत्यंत जागरूक पद्धतीने मनोजदादा हा लढा लढतायत आणि ते प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी यशस्वी होणार आहेत.
दादा, काय वाटतं, काय सांगणार तुम्ही याबद्दल? आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय सांगणार?
हो, कारण गेली 350 वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये आज कुठेतरी मराठा समाज एकत्र आला आहे आणि याच खतखत या राजकारण्यांना त्यांच्या पोट दुखायला लागलेत आज आणि जाणून बुजून हा प्रकार करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आणि काही ज्या शक्ती आहेत यांनी असं हे समजू नये की जरांगे पाटलांना जर तुम्ही आज काही बरं वाईट जर त्यांच्या जीवाला झालंय, या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 100 पिढ्यासुद्धा त्यांचं जो कोणी हा असा प्रकार करेल त्याचे 100 पिढ्यासुद्धा त्याचे राहू शकणार नाहीत. त्याचं नामोनिशान या महाराष्ट्रामध्ये राहणार आहेत. कारण हा मराठा समाज कुणाच्या वाटं जात नाही आणि एकदा वाटं गेला तर तो कुणाला सोडत नाही. कारण आम्ही हे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत आहोत आणि आमची हे लोकशाहीला मी मान्य करणारे लोक आहोत. कारण ज्यांना लोकशाही मान्य नाहीच असेच लोक या राजकारणामध्ये जे आहेत हेच लोक जाणून बुजून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोडीत काढण्याचं काम करत आहेत.
ड्रोनद्वारे जी टेहाळणी झाली 2 दिवस झाले, यामागे नेमका कोणाचा हात असेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्या याच्या पाठीमागे शक्यतो आम्हाला, कारण सरकारवरही आमचा आरोप आहे, कारण येणाऱ्या विधानसभा असतील, कारण या काहीच महिन्यामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत आणि या इलेक्शनमध्ये त्यांना असं बरं वाईट वाटत असेल म्हणून जरांगे पाटलाचा घातपात हे करू शकतात. म्हणून आमचा हा आरोप आहे मराठा समाजाचा या सरकारवरती आहे आणि जे कोणी असतील समाजकंटक यांना त्वरित शोधून काढावं या संदर्भामध्ये आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं आहे आणि याचे इथे त्यांनी शब्द दिला आहे की आम्ही याची लवकरात लवकर चौकशी करून यात काहीतरी निष्पन्न करू.
दादा, काय सांगणार, हा जो प्रकार घडला याबद्दल तुमचं म्हणणं काय आणि काय मागणी केली आज तुम्ही?
मराठा योद्धे मनोजदादा यांच्यावरती आता मागील 3-4 दिवसापासून जी टेहाळणी रेकी केली जाते, ही रेकी एक समाजकंटकाचं काम असू शकतं. कारण समाजामध्ये द्वेष पसरविणं, दोन जातीमध्ये दोन धर्मामध्ये भांडण लावणं, हे ह्या प्रकारात असा प्रकार होऊ शकतो. आणि दुसरा, पाटलाच्या जीवाला हा धोका आहे आणि हा धोका लक्षात घेऊन प्रशासनानं वेळेत पाऊल उचलायला पाहिजे. आता काही लोकांना संरक्षण देताना बघतो आम्ही की ज्यांच्या मागे 2-2 4-4 लोक नाही, अशा लोकांना झेड सुरक्षा आहे. पण पाटलामागे एक लाखो करोडो समाज आहे, ते करोडो समाजाचं नेतृत्व करतात आणि त्यांना आतापर्यंत एक साधा कॉन्स्टेबल आणि काही पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी देऊन त्यांचं संरक्षण करायचा प्रयत्न करतात. आमचं आत्ता निवेदनामध्ये हीच मागणी होती की बाबा आम्हाला झेड सुरक्षा पाहिजे, समाजाचं नेतृत्व करतात, समाजाचं श्रद्धास्थान आहे, आमचे भावी पिढीला जे घडविणार आहे त्यांच्या हातून आम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हा जो प्रकार घडत आहे हा चुकीचा घडतो. दुसरी गोष्ट अशी आहे की दोन आंदोलने जवळजवळ आता आंदोलन करताना पाटलाचं आंदोलन आंतरवालीत चालू होतं आणि जवळ दुसरं आंदोलन असे 1 किलोमीटर 2 किलोमीटर शासन कसं देतं? शासन देत असताना हे कसं लक्ष देत नाही त्यांचे, दोन समाज एका रस्त्याने जाणार आणि तिथं काही अनुचित प्रकार घडू शकतो, तरी पण शासनानं ह्या जाणीवपूर्वक केलेल्या गोष्टी दिसतात. आणि
बरं, आता या कालच्या प्रकरणानंतर आता मराठा समाजाची नेमकी भूमिका काय असणार आहे?
आता आमची भूमिका एकच आहे की आम्हाला झेड सुरक्षा पाहिजे आणि शासनाने याची जर गंभीर दखल घेतली नाही आणि पाटलाच्या जीविताला धोका निर्माण होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. समाज हा जोरानं जागरूक उठल, आम्ही आंदोलन करू, मोर्चे काढू आणि हा प्रकार जर थांबविला नाही तर आम्हाला वेगळे पर्याय काही निवडावे लागतील.
एकूणच आपण जर पाहिलं तर आज मराठा आंदोलकांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांच्याकडे manoj jarange पाटलांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी केलेली आहे. आपण जर पाहिलं गेलं तर मागील 1-2 दिवसांपासून manoj jarange patil यांच्या अंतरवाली सराटी आणि ते राहतात या ठिकाणी ड्रोनद्वारे पाळत ठेवली जात आहे असा आरोप जो आहे मराठा आंदोलकांनी केलेला आहे. दरम्यान manoj jarange पाटलांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घ्यावी असं देखील या मराठा आंदोलकांनी म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.